वाडा तालुक्यातील सापणे ग्रामपंचायत हद्दीत घाटाळपाडाकडे जाण्यासाठी रोजगार हमी योजनेतून अलीकडेच रस्ता तयार करण्यात आला होता. यामध्ये रोजगार हमीतून काम करत असताना मोरीचे काम देखील पाईप टाकून व त्यावर माती टाकून तात्पुरते काम करण्यात आले होते. या रस्त्यासाठी 7.5 लाख रुपये खर्च देखील झाला होता. मात्र मुसळधार पावसामध्ये या रस्त्यावर केलेल्या मोरीवर भरणी केलेली माती पूर्णपणे वाहून गेली. खरं म्हणजे वाडा तालुक्यातील सापणे येथील घाटालपाडाकडे जाणारा रस्ताच नसल्याने, त्यातच नाल्यातून उतरून जावे लागत असल्याने यावर्षी हा रस्ता रोजगार हमीतून करण्यात आला होता. मात्र पावसाळ्यादरम्यान नाल्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याने रस्ता बंद व्हायचा. यामुळे यावर्षी रोजगार हमीतून काम करत असताना पाईप टाकून त्यावर मातीचा भराव करून तात्पुरता पूल बनवला खरा आणि घाटालपाड्याच्या नागरिकांनी पावसाळ्यातील गैरसोय दूर होईल या आशेने सुटकेचा श्वास देखील घेतला होता. परंतु काही दिवसातच मुसळधार पावसाने पावसाळ्यात गावाकडे जाण्याची स्वप्ने पाण्यातच वाहून गेली. यामुळे पुन्हा एकदा गावकऱ्यांपुढे ऐन पावसाळ्यात रस्ता बंद झाल्याने ये जा करण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागते. त्यातच आता गणेश उत्सव देखील सुरू झाला असून गणपती बाप्पा कसे न्यावे हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. आता यासाठी गावकऱ्यांसह सरपंचने देखील RCC मोरी बनवून मिळावी व कायमस्वरूपी हा प्रश्न सुटावा याकरिता वाडा तहसीलदार, जिल्हा प्रशासन व आमदारांना मदतीची हाक दिली आहे.
नमस्कार. ग्रामपंचायत सापणे बुद्रुक, सरपंच वंदना काळे. जो आता रस्ता जो बनवलेला आहे घाटालपाडा, तर त्याच्यामध्ये जी मोरी वाहून गेलेली आहे तो रस्ता आम्ही महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीतून केला. ते रस्ता आणि मोरी हे मजुरांनीच केलेलं काम आहे. आणि जी मोरी बनवली ती मोरीमध्ये आम्ही म्हणजे पावसाळ्यामध्ये पाण्याचा प्रवाह इतका असल्यामुळे ते माती भराव केलेल्या जी मोरी होती ती पावसाने वाहून गेली. तर आता याकडे असं माझं म्हणणं एवढंच आहे की बाबा याच्याकडे आमदार निधीतून किंवा जिल्हा परिषद प्रशासन यांनी याकडे लक्ष देऊन त्या लोकांची येण्या जाण्याची जी सोय आहे, आता तर त्यांना पावसाळ्यात येण्या जाण्याचा रस्ता बंदच झालेला आहे, पण त्या प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन तर आम्हाला त्या लोकांची सोय चांगल्या प्रकारे करून द्यावी.
मग हा रस्ता कुठल्या ठेकेदाराला तुम्ही बनवायला दिला होता का?
नाही, ठेकेदाराने आपल्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीच्या योजनेतून तो ग्रामपंचायतनेच केलेला आहे.
अच्छा, मग जो हा रस्ता बनवला तो केवळ मातीचा भराव करून, मोरी पण मातीचा भराव करून
हा, मातीचा आणि मातीचा भराव करून ना केल्या, खडी माती आणि त्या या पद्धतीने केलेला आहे तो.
तुम्ही जिल्हा परिषदकडे किंवा आमदार निधीतून असं का मागणी केली नाही? केली होती का तुम्ही?
नाही, आता आम्ही जेव्हा रस्ता वाहून गेला ना, तेव्हा आम्ही तहसीलदारांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं काय आम्हाला उत्तर अजून आलं नाही. तर आता आम्ही ग्रामसभेमध्ये आज आमची ग्रामसभा होती, त्याच्यामध्ये पण विषय घेतला आम्ही तो, का याच्यापुढे आपण जिल्हा परिषदला एक पत्र देऊ हे रस्त्यासंदर्भात, या मोरी संदर्भात एक आम्ही त्यांना पत्र देणार आहे.
हा रस्ता म्हणजे आत्ताच नवीन झाला आहे का?
हो, आत्ता नवीन, आता 5-6 महिने झाले.
अच्छा. आणि या रस्त्यासाठी म्हणजे आतापर्यंत म्हणजे पावसाळ्यात रस्ता बंद व्हायचा की चालू राहायचा?
बंदच असायचा, कारण तिथे पावसाळ्यात एवढा प्रवाहच एवढा असतो का तिथे लोकांना जाण्या येण्यासाठी कोणीच जाऊ शकत नाही, तिथे एवढा पाण्याचा प्रवाह वाढलेला असतो तिथे. पण आम्ही लोकांची जाण्या येण्याची तात्पुरत्या स्वरूपात बाबा ते बांधकाम करून, माती भराव करून तरी लोकांची जाण्या येण्याची सोय होईल. पण ते आता मोरी हा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्यानंतर आम्ही त्याला काहीच करू शकत नाही ना. माती जर तीच जर मोरी कॉन्क्रीकरण किंवा बाबा याची असती RCC वगैरे, तर ते काम राहिलं असतं. मग माझं सांगायचं एवढंच म्हणणं आहे का की RCC बांधकाम वगैरे आम्हाला आमदार निधीतून किंवा जिल्हा परिषदच्या प्रशासनाने करून दिली तर आम्हाला उत्तमच आहे. लोकांची जाण्या येण्याची सोय पण होईल.